एकोणीस एप्रिल, अध्याय अकरावा, दैनंदिन ज्ञानेश्वरी, विश्वरूप दर्शन योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ओवी क्रमांक एकसष्ट पासून पुढे. मागा जळत काढिले जोहरी, ते तो देहासीच भय औदारी. आता जे जोहर वाहर दुसरी चैतन्या सकट, दुराग्रह हिरण्यक्षय. माझी बुद्धी वसुंधरा सुदली काखे, मग मोहार्णव गवाक्षे रिगोनी ठेला. तेत तुझेनी गोसावीपणे, एक वेळ बुद्धीची ठाया येणे, हे दुसरे वराहोने पडिले तुझ. ऐसे अपार तुझे केले, एकी वाचा काय मी बोले. परी पाचही पालव मोकलिले मजप्रती, ते काही न वचेची वाया. भले यश फावले देवराया, जे साध्यंत माया निरसली माझी. आजी आनंद सरोवरीची कमळे, तैसे हे तुझे डोळे. आपुल्या प्रसादांची रावळे जया लागी करीती, हा हो तया ही आणि मोहाची भेटी. हे कायसी पाबळी गोठी, केवती मृगजळाची वृष्टी वडवा नळेसी. आणि मी तव दातारा, ये कृपेची रिगोनी गाभारा. घेत आहे चारा ब्रह्मरसाचा, तेने माझा जी मोह जाये. येत विस्मय काही आहे, तरी उद्धरलो की तुझे पाये शिवतले आहाती. भवाप्यो हि भूताना श्रुतो विस्तरशो मया, त्वत्कमलपत्राक्ष महात्मापि चाव्यम. पै कमलायत डोळसा, सूर्यकोटी तेजसा, मिया तुझ पासून महेशा परिसले आजी. ये भूते जया परी होती, अथवा लया हन जैसे निजाती, ते मज पुढा प्रकृती विवंचिली देवे. आणि प्रकृती कीर उगाना दिदला, वरी पुरुषाचाही ठाव दाविला. जयाचा महिमा पांघरोनी झाला धुंडता वेदो. जी शब्दराशी वाढे जिये, का धर्मा ऐशा रत्ना तेविये, ते एथीची प्रभेचे पाये ओळगे म्हणोनी. ऐसे अगाध महात्म्य, जे सकळ मार्गे कगम्य, जे स्वात्मानुभव रम्य, ते इया परिदाविले. जैसा केरू फिटलिया आभाळी, दीठी रिगे सूर्यमंडळी, का ते सारुनी बाबुळी जळ देखिजे. नाती उकलतया सापाचे वेडे, जैसे चंदना खेव देणे घडे, अथवा विवसी पळे मग चढे निदान हाता. तैसी प्रकृती हे आड होती, ते देवेची सारुनी परोती, मग परतत्व माझे मती शेजार केले. म्हणून ये विषयीचा मज देवा, भरवसा कीर झाला जीवा, परी आणि हे हेवा उपनला असे. तो भिडा जरी म्हणो राहे, तरी आना कवना पुसो जावे, काय तुझ वाचून ठावे जाणत आहो आम्ही. जळ चरू जळाचा आभारू धरी, बाळक स्तनपानी उपरोधू करी, तरी तया जिनया श्रीहरी आन उपायो असे.
म्हणून भीड सांकडी न धरावे, जीवा आवडे ते तुझपडा बोलावे, तव राहे म्हणितले देवे चाड सांगे. एवमेतद्यदा तत्त त्वामात्मान परमेश्वरं दृष्टुमिच्छामि ते रूपम ऐश्वर्यं पुरुषोत्तम. मग बोलिला तो किरीटी, म्हणे तुम्ही केली जे गोठी, तिया प्रतीतीची दिठी निवाली माझी. आता जयाचे संकल्पे हे लोक परंपरा होय हरपे, जया ठाया ते आपणपे मी ऐसे म्हणसी. ते मुद्दल रूप तुझे जेथून ये द्विभुजे हन चतुर्भुजे, सुरकार्याचे निव्याजे घेवो घेवो एसी. पै जळशयनाचिया अवगनिया, का मत्स्य कूर्म इया मिरवनिया, खेळू सरसलिया तू गुनिया साटविसी जेत. उपनिषदे जे गाती योगिये हृदय रिगोनी पाहती, जया ते सनकादिक आहाती पोटाळुनिया. ऐसे अगाध जे तुझ विश्वरूप कानी ऐकिजे, ते देखावया चित्त माझे उतावीळ देवा. देवे फेडूनिया सांकड लोभे पुसली जरी चाड, तरी हेच एकी वाड आरती जी मज. तुझे विश्वरूप आघवे माझी दिटीसी गोचर व्हावे, ऐसी थोर आस जीवे बांधुनी आहे. मागे लाक्षागृहात जळत असताना आपण वाचवले खरे, पण त्यावेळी फक्त या स्थूल देहासच भय होते. पण या मोहरूपी अग्नीची पीडा काही वेगळीच आहे, कारण ती चैतन्याला सुद्धा आहे, असे अर्जुन श्रीकृष्णास सांगतात. दुराग्रहरूपी हिरण्याक्ष दैत्याने माझी बुद्धिरूपी पृथ्वी काखेत मारली व मग तो मोहरूपी समुद्राच्या दरवाजाने आत शिरला. महाराज, आपल्या सामर्थ्याने पुन्हा ती बुद्धी मूळ ठिकाणाला आली. देवा, आपणाला हा दुसराच अवतार धारण करावा लागला. असे तुझे अनंत उपकार आहे. मी एका वाणीने किती वर्णन करणार? फार काय, आपण मला पंचप्राण सुद्धा दिले आहेत. देवा, ते तुमचे श्रम काही व्यर्थ न जाता त्या श्रमांना चांगले यश लाभले, कारण माझ्या अज्ञानाचा समूळ नाश झाला. आनंद सरोवरातील कमळे असावीत त्याप्रमाणे हे तुझे डोळे ज्याच्याकरता आपल्या प्रसादाची मंदिरे करतात, अहो त्याला देखील भ्रांती मोहाने ग्रासावे, ही दुबळी गोष्ट मनी कशी आणावी? समुद्राच्या पाण्याने देखील विझला न जाणारा वडवानग्नी, ज्याच्यावर मृगजळाच्या वर्षाचा काय परिणाम होणार? त्यात हे श्रीकृष्णा, मी या कृपेच्या गाभाऱ्यात शिरून ब्रह्मरसाचे भोजन करीत आहे. देवा, त्याने माझा मोह जाईल यात काय आश्चर्य. खरोखर तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो, माझा उद्धार झाला. हे कमलनयना, हे कोटी सूर्य तेजसा महेशा, आज मी तुमच्याकडून असे ऐकले की ही सर्व भूते जिच्यापासून उत्पन्न होतात व लय पावतात अशी जी माया, ती मला देवांनी सांगितली. त्या मायेचा झाडा देऊन परमात्म्याचे मूळ स्थान दाखविले. त्या परमात्म्याच्या महात्म्याने वेद त्याचे यश गाण्यास समर्थ झाले. जे वेद उत्पन्न होऊन अस्तित्वात आले की ज्याच्यापासून धर्माची रत्ने निपजतात, या सर्व गोष्टी ते सर्व आपल्याच पायाचा आश्रय करतात, म्हणून हे देवा घडून येतात. त्याप्रमाणे देवा तुमचे हे अगाध महात्म्य जे सर्व मार्गांनी जाणण्यास योग्य व आत्मानुभवाने परिपूर्ण आहे ते तुम्ही मला दाखविले. ज्याप्रमाणे अभ्रे नाहीशी झाल्यावर आकाशात सूर्यमंडल दृष्टीस पडते किंवा हाताने शेवाळ बाजूला केल्यावर स्वच्छ पाणी दिसून येते, किंवा चंदनाच्या झाडाला सापाने दिलेले वेढे निघाल्यावर त्या झाडाला आलिंगन देता येईल, अथवा पिशाच नाहीसे झाल्यावर द्रव्य हाती लागते, त्याप्रमाणे ज्ञानाच्या आड जी माया होती ती देवाने माझ्या पलीकडे सारली, त्यामुळे माझ्या बुद्धीला ब्रह्मत्व भेटले. म्हणून देवा तुमच्या अगाध शक्तीचा माझ्या जीवाला पूर्ण विश्वास झाला आहे. परंतु मला आणखी एक इच्छा उत्पन्न झाली आहे, ती भीड धरून मी तुम्हाला विचारली नाही तर दुसऱ्या कोणास विचारण्यास जावे, कारण तुमच्याशिवाय आम्हाला दुसरे ठिकाण माहीत आहे काय? माशाने पाण्याचे आभार मानून त्याला त्रास न देता बाहेर राहावे असे जर मनात आणले, किंवा बालकाने आईजवळ सारखी सारखी स्तनपान मागण्याची भीड धरली तर त्यांना वाचण्याला दुसरा उपाय आहे काय? म्हणून संकोच न धरता मनात येईल ती गोष्ट तुम्हाला विचारावी इतके अर्जुन म्हणतो आहे. तोच देव म्हणाले की तुझे हे बोलणे राहू दे, तुला कोणती इच्छा झाली आहे ते सांग. मग तो अर्जुन म्हणाला, देवा तुम्ही ज्या गोष्टी सांगितल्या त्यांच्या अनुभवाने माझी दृष्टी शांत झाली. आता ज्या ब्रह्माच्या इच्छेने हे सर्व जग उत्पन्न होते व त्याच्याच ठिकाणी लय पावते आणि त्याच ठिकाणाला तुम्ही माझे स्वरूप आहात असे म्हणता, ते तुमच्या मुख्य स्वरूप जेथून देवांची संकटे दूर करण्याच्या निमित्ताने द्विभुज चतुर्भुज अशी रूपे घेऊन येता, क्षीराब्दीमधील शेषशयनाच्या आरंभापासून मत्स्य कूर्मादी अवतार घेऊन सर्व अवतारकार संपल्यावर गारुड्याप्रमाणे हे कृष्णा ज्या ठिकाणी तुम्ही पुन्हा जाता, उपनिषदे ज्याचे वर्णन करतात, योगी लोक हृदयात कवटाळून ठेवतात, ज्याचे ध्यान करतात, सनकादिक संत ज्याला मिठी मारून राहतात, असे तुमचे अगम्य विश्वरूप कानांनी मी ऐकतो, ते पाहण्यासाठी देवा माझे चित्त फार उतावळे झाले आहे. तुम्ही मनातील संकोच टाकून माझी काय इच्छा आहे हे प्रेमाने विचारले तर हीच एक माझी बलवत्तर इच्छा आहे. आपले विश्वरूप मी या डोळ्यांनी पाहावे असा माझ्या मनाने ध्यास घेतला आहे, असे अर्जुन श्रीकृष्णास विनंती करतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.